नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील बित्तम बातमी जाणून घेण्यासाठी आमच्या संवाद लाईव्ह टीव्हीला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या बातम्यांचे अपडेट्स मिळवा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. वारंवार तक्रार करून आणि प्रशासकीय पातळीवर लेखी आश्वासन मिळूनही अद्याप निघोजवासियांचा कुकडी पाणी प्रश्न काही मार्गी लागला नाही. कुकडी नदीचं पाणी मिळण्यासाठी आणि नदीपात्रातलं अनधिकृत पाईप काढून टाकण्यासाठी शेतकऱ्यांनी अनेकदा प्रशासकीय कार्यालयांचे उंबरठे झिजवले, मात्र शेतकऱ्यांना अजून यश मिळालं नाही. पोलीस बंदोबस्त मिळत नाही म्हणून अनधिकृत पाईप काढले जात नाहीत असं अर्थहीन उत्तरानं शेतकऱ्यांची बोळवण केली जाते. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा उपोषणाला बसलेत. याआधीही 1 जूनला शेतकऱ्यांनी जवळपास 31 तास उपोषण केलं होतं. त्यावेळी अनधिकृत पाईप काढण्याचं आश्वासन मिळालं होतं, मात्र अद्याप त्यावर कसलीच कारवाई न झाल्यानं आज पुन्हा शेतकऱ्यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय. तसेच उद्या आत्मदहनाचाही इशारा देण्यात आलाय. दरम्यान उपोषणस्थळी नेमकी काय परिस्थिती आहे याचा आमच्या प्रतिनिधींनी आढावा घेतलाय, आपण पाहूयात.
एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो, हक्काचे पाणी मिळालेच पाहिजे, हक्काचे पाणी.
एकीकडे शासन शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केल्याच्या घोषणा करीत आहे, तर दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांचं जगणं देखील अस्वस्थ झालेलं आहे. असाच एक प्रकार घडलेला आहे निघोज गावामध्ये. निघोज गावामध्ये कुकडीचा जो पाणी पुरवठा केला जातो पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेतीच्या पाण्यासाठी हा पाणी पुरवठा केला जातो. मात्र पुणे जिल्ह्यातील जवळपास 70% पाणी पुरवठा तिकडे वळवल्यामुळे निघोज गावामध्ये पाणी येतच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची आज उभी असलेली रानातील पिके जळून खाक होण्याचं चित्र सध्या सर्वत्र दिसत आहे. या भागात जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात सघन शेती आहे, त्यासोबतच येथे ऊस, भुईमुग अशी पिकं सध्या शेतामध्ये उभी आहेत. मात्र पाण्याअभावी हे पिकं पूर्णपणे जळल्याचं चित्र सर्वत्र दिसून येत आहे. त्यासोबतच हे जे पाणी पुरवठा केला जातो होलेवाडी ते गाडीलगाव या भागातील शेतकऱ्यांना तब्बल 1 महिन्यापासून पाणी नाही आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी गेल्या अनेक दिवसापासून या परिसरातील शेतकरी आंदोलनं मोर्चे काढत आहेत. यावेळी प्रशासनाकडून देखील यांना तारीख पे तारीख देण्यात येत आहे, मात्र याची कसल्याच प्रकारे दखल घेतली जात नाही. याच निषेधार्थ आज निघोजमधील या परिसरामधील संपूर्ण शेतकरी आज इथे आंदोलनासाठी बसलेले आहेत. तर या शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
कुकडी नदीमध्ये अवैधरित्या जे पाणी काही शेतकऱ्यांनी वळवलं त्या संदर्भात दिनांक 1/6/2018 रोजी संबंधित शेतकऱ्यांनी या ठिकाणी कुकडी कॉलनीमध्ये आंदोलन केलं होतं. ते आंदोलन केल्यानंतर आम्हाला 2 तारखेला 2/6/2018 रोजी संबंधित अधिकाऱ्यांनी त्या अनधिकृतरित्या जे पाणी वळवलं होतं त्याच्या संदर्भामध्ये आम्ही कारवाई करू असं लेखी आश्वासन आम्हाला दिलं होतं. परंतु ते लेखी आश्वासन दिल्यानंतर त्यांनी 5/6/2018 रोजी कारवाई करू म्हणून आम्हाला सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं. परंतु त्या दिवशी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांची वाट पाहिली, परंतु त्यांनी शेतकरी आंदोलन असल्यामुळं संबंधित पोलीस डिपार्टमेंट आम्हाला कुठल्याही प्रकारचे प्रोटेक्शन देत नाही म्हणून चाल ढकल करण्याची उडवाउडवीची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला. परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार त्यांनी करून आमच्याशी संपर्क साधला नाही. म्हणून आम्ही दिनांक 14 रोजी त्यांना संबंधित खात्याला पत्र पाठवून आम्ही या ठिकाणी उपोषण करणार आहोत असं संबंधित खात्याला पत्रव्यवहार लेखी केलेला आहे. तरी देखील आजपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याने आमच्याशी संपर्क साधलेला नाही. जोपर्यंत अवैधरित्या पाणी साठा बंद होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून कुठलेही शेतकरी हलणार नाही याची प्रशासनाने दखल घ्यावी.
प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते का राजकीय दबावामुळे दुर्लक्ष केलं जाते?
राजकीय दबाव आणि प्रशासनाने काहीतरी मिलीभगत असल्यामुळे बाकीचे जे शेतकरी, आम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत आमचा कुठलाही विरोध नाही. आम्ही पहिल्यापासून आमच्या शेतकरी बांधवांचं एकच म्हणणं आहे की समोरचे पण शेतकरी आहेत, परंतु प्रत्येक वेळेस 3 वर्षापासून आमच्या खालच्या भागातल्या शेतकऱ्यांच्यावरती पाण्याच्या संदर्भात जो अन्याय होतो आम्हाला त्या माध्यमातून न्याय भेटावा म्हणून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहेत. आणि याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप पण होत आहेत आणि पैशाची देवाणघेवाण पण करून पण हे त्यांची प्रोसेस चालू आहे.
शेतकऱ्या या भागात सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना आज जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात उद्भवलेला आहे. 2 नंबर आज जर तुम्ही जर होनेवाडी कुंड परिसर, सुलाकेवाडी, गाडीलगाव या परिसरात जर आपण पाहिलं तर लोकांच्या अवघी उभी पिकं जळू राहिलात. ऊसाचे पीक तर फार म्हणजे पाणीच त्या देणं शक्य नाही लोकांना. आहे ते पाणी कसं तरी जनावरांना पुरवू राहिल्यात फक्त, पण पाण्याची खूप मोठी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे आज मितीला.
तर आता तुमची पुढील भूमिका काय? जर प्रशासनाने जर याची दखल घेतली नाही तर तुमचं आंदोलन कशा प्रकारे चालू असणार आहे?
आम्ही ज्याप्रमाणे लेखी निवेदन एक 8 दिवसापूर्वी सर्व संबंधित शेत अधिकाऱ्यांना पाठवलेले, त्यानुसार आज रोजी आम्ही आमरण उपोषण करणार आणि उद्या दिनांक 15/6/2018 रोजी आम्ही सर्वजण आत्मदहन करणार आहोत.
पोलिसांकडून कसल्या प्रकारचा दबाव येतो का तुमच्या आंदोलनाला?
पोलिसांकडून दबाव नाही, पण पोलिसांकडून काही सहकार्य पण मिळत नाही असं वाटतंय, कारण अजून पण आम्ही सकाळपासून इथं बसलोय, कोणीही अधिकारी इकडे फिरकलेला नाही आत्तापर्यंत.
दरम्यान कुकडीच्या पाण्यासाठी शेतकरी वारंवार उपोषण करत असताना प्रशासकीय पातळीवर काय उत्तर दिलं जातंय तेही पाहूयात.
आता ह्या संदर्भात त्यांचे जे निवेदन आलं होतं त्या निवेदनाला आमचे नारायणगावचे सहाय्यक कार्यकारी अभियंता त्यांनी येऊन त्यांच्या समक्ष चर्चा केली. त्यानंतर आम्ही काय काय कारवाई करणार ते ते त्यांना पण तसं निवेदन हे करून दिलेलं आहे.
वरिष्ठांनी त्यांना लिखित स्वरूपात दिलं होतं की लवकरात लवकर हे पाईप काढण्यात येतील, मात्र ती कारवाई आतापर्यंत का झाली नाही आणि त्यासाठी त्यांना आज उपोषणाला बसावं लागले. जर आज तुम्ही मध्यस्थी करण्यासाठी जर आला असताल तर या शेतकऱ्यांच्या भावना समजून घेण्यासाठी प्रशासन कुठंतरी कमी पडते असं दिसून येत नाही?
तर ऑफिशियली प्रोसिजर म्हणजे कार्यालयाप्रमाणे जो पत्रव्यवहार आहे तो पत्रव्यवहार आम्ही त्यांच्या निवेदनाप्रमाणे केलेला आहे.
यापूर्वी लिखित स्वरूपात पत्र दिलं होतं, त्या पत्रामध्ये कोणतं आश्वासन दिलं होतं तुम्ही?
हा त्या पत्रामध्ये जे जे अनधिकृत जे पाईप टाकलेले आहेत ते पाईप काढण्याची कारवाई करू.
मात्र मग ही कारवाई का होत नाही आता?
आता त्या संदर्भात जेवढं आता ह्या कार्यालयाला जेवढं पत्रव्यवहार करणं आहे काय त्या पद्धतीनं पत्रव्यवहार केलेला आहे आणि ती कारवाई करण्यासंदर्भात त्यांना एक तारीख दिली होती आम्ही 5 तारखेला. 5 तारखेला मग आम्ही ते मेकॅनिकलचं मशीन जी मशिनरी वगैरे लागली होती ती मशीन पण इथं आम्ही आणून ठेवलेलं होतं. परंतु त्यावेळेस पोलीस बंदोबस्त नाही मिळाला किंवा तिकडून पोलीस यंत्रणा आणि महसूल खात्याची त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्हाला बंदोबस्त त्यावेळेस उपलब्ध नव्हता. त्यांचा काय शेतकरी संप किंवा काय चालू होता तिकडे, त्यांचा बंदोबस्त तिकडे होता त्यावेळेस ते मिळाला
पोलीस बंदोबस्तासाठी संबंधित पोलीस स्टेशनला तुम्ही वेळेत मागणी केली नाही असे नागरिकांचे आरोप येते. तुम्ही कालच नुकतंच पोलीस स्टेशनला अर्ज दिला आणि आज देखील कोणीच डिपार्टमेंट देखील इथं कोणीच आलेलं नाही. तर मग ही पोलिसांची दिरंगाई म्हणायची की प्रशासनाकडून पोलिसांवर बी दबाव आणला जातोय?
नाही. आता त्या पोलिसांच्या संदर्भात आता आम्हाला काही सांगता यायचं नाही, पण आमच्या पद्धतीने आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
पत्र दाखवा ना पोलीस बंदोबस्त.
किती वेळा पाठपुरावा केला तुम्ही पोलीस स्टेशनचा? किती वेळा पाठपुरावा केला?
पोलीस स्टेशनला पूर्वी आता हे त्या ज्यावेळेस 1 तारखेला संप बसले होते संपासाठी, त्यावेळेस पोलिसांशी संपर्क केला होता आणि आजच्या याच्या संदर्भात हे पत्रव्यवहार दिलेला आहे पारनेर पोलीस स्टेशन.
आता या नागरिकांना तुम्ही काय आश्वासन देणार आहे उपोषण करताना?
नाही, आता यांना आता त्यांच्या ज्या मागण्या आहेत काही समजा वरिष्ठ कार्यालयाशी संबंधित असतात, तर आमचे वरिष्ठ कार्यालयाचे डेप्युटी इंजिनियर मगाशी माझी चर्चा झाली, ते येतात, ते आता त्यांच्या पातळीवर ते सांगू शकतील. आता इथले जे आहे निघोज शाखेचं त्या पद्धतीनं मी आलो तर मग काय पत्रव्यवहार येतो त्यांना दाखवला.
आत्ता जे आश्वासन देऊ राहिले ते फक्त कागदे घोडे नाचवायचं आणि वेळ काढूपणा करायचं हे येते. आम्ही त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन काय दिलं होतं का पोलीस बंदोबस्त मिळाल्यानंतर कारवाई करू आणि त्यापूर्वी 5 तारखेपर्यंत संबंधित शेतकऱ्यांना नोटिशी पाठवू. ठीक आहे, आजपर्यंत त्यांनी नोटिशीही पाठवल्या नाही आणि पोलीस बंदोबस्तही मागवला नाही. आपल्या संवाद वाहिनीमार्फत आणि आपल्या माझं त्यांना समक्ष विचार नाही, त्यांनी पोलीस बंदोबस्त मागितलेलं पत्र दाखवावं आम्हाला फक्त. त्याच्यावरून आपल्या निदर्शनास येईन हे कसे कागदे घोडे नाचून वेळ काढूपणा राहिलेला आहे. विचारा तुम्ही, आहे का त्यांच्या का पोलीस प्रोटेक्शनचं पत्र 5 तारखेनंतर मागितलेलं?
काय सांगाल?
त्याच्यानंतरचं जे आजचं यांचं जे उपोषणाचं जे होत कार्यवाही होती त्या संदर्भातलं पत्र पारनेर पोलीस स्टेशनला पोहोच केलेलं आहे.
मला दाखवू नाही राहिले. बंदोबस्तच मागितला नाही तर पत्र दाखवितीन कुठून? कोणत्या बेसवर तुम्ही आम्हाला नुसते कागदी घोडे नाचू नका इथून पुढे. आम्हाला शेतकऱ्यांचा तळतळाट घेऊ नका. जर याचा उद्रेक झाला तर सर्वस्वी जबाबदार आपलं कार्यालय राहील. ठोस असं उत्तर पाहिजे ना आम्हाला आज मी तिला, नाही तर आम्ही उद्या सर्व शेतकरी आज मी तिला इथं 300 ते 400 शेतकरी बसलेले, उद्या दिनांक 15 रोजी आम्ही सर्व शेतकरी इथं आत्मदहन करणार आहोत.
निघोज गावातील या शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न खऱ्या अर्थाने मार्गी लागेल का? प्रशासन याकडे गांभीर्याने दखल घेईल का? आणि शेतकऱ्यांसाठी हे शेतीसाठी बंद केलेलं पाणी पुन्हा एकदा योग्य वेळी सोडण्यात येईल का? जर वेळ निघून गेली तर या पाण्याचा उपयोग या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारे होणार नाही. येत्या काही दिवसात पावसाळा जवळ येऊन थांबलेला आहे, त्यानंतर पाणी सोडल्यानंतर या पाण्याची तशी गरज या शेतकऱ्यांना पाहिजे तेवढी लागणार नाही. मात्र आज या गरजेच्या वेळी या शेतकऱ्यांना पाण्याची नितांत गरज भासत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट किरणसह मी सुरेश कर्डिले, संवाद मीडिया, निघोज.
खरं तर राज्यभर हमीभाव आणि इतर अनेक मागण्यांसाठी शेतकरी पेटून उठलेला असताना पाण्यासाठीही आंदोलन करावं लागणं हे खरंच दुर्दैव आहे. आणि याहून अधिक मोठी शोकांतिका म्हणजे प्रशासकीय पातळीवरील उदासीनता. कुकडीच्या पाण्यासाठी निघोजकर गेल्या अनेक दिवसांपासून प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करत आहेत. त्यामुळे आता तरी या शेतकऱ्यांचा अंत न पाहता त्यांच्या मागण्यांचा विचार करावा हीच अपेक्षा. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.